Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर कालव्यात पडलेल्या चितळाला सहा तासाच्या मोहिमेनंतर दिले जीवदान. तळोदीच्या आलेवाही बिटातील खरकडा गावाजवळ हा प्रकार घडला. संध्याकाळी साडेपाच वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत चाललेल्या मोहिमेत स्वाब बचाव दलाचे जीवेश सयाम, यश कायरकर यांच्यासह अनेक पदाधिकारी कालव्यात उतरले. जवळपास चार किलोमीटर चितळाचा पाठलाग करत त्याला दोरीच्या सहाय्याने सुरक्षित बाहेर काढण्यात आले. वनरक्षक पंडित मेकेवाड, स्वाब सदस्य गणेश गुरनुले, आदित्य नान्हे, अनमोल सेलोकर, साहिल अग आगडे यांच्यासह वन विभागाचे कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले. शेवटी चितळ सुरक्षित बाहेर काढताच तो जंगलाच्या दिशेने धावत गेला. विशेष म्हणजे पवनी ते चंद्रपूर या मार्गावरील गोसीखुर्द कालवा तळोधी आणि नागभीडच्या जंगलातून जातो. त्यामुळे सतत वन्य प्राणी या कालव्यात पडत असल्याच्या घटना घडत आहेत. पूर्वी रानगवा, नीलगाय, डुकरे, अगदी पाच चितळेही या कालव्यात अडकले होते. स्वाब फाउंडेशनचे अध्यक्ष यश कायरकर यांनी प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही पूल व पायऱ्यांची व्यवस्था न केल्याबद्दल नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यांच्या मते उपाययोजना न केल्यास वन्यजीवांसाठी इकडं खाई तिकडे विहीर अशी परिस्थिती कायम राहील. प्रतिनिधी अमान कुरेशी, Maharashtra Kranti News, चंद्रपूर.
Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.